आज आपण करत आहोत चमचमीत पावभाजीचा बेत, पण तो अगदी वेगळ्या पद्धतीने बरं का. नमस्कार, अश्विनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. जास्त नाही, थोडंसं तेल टाकते. तेल गरम झालंय, आता त्यामध्ये टाकते मध्यम आकाराचे चार कांदे, तीन टोमॅटो, त्यानंतर फ्लावर, साल काढून पाच ते सहा बटाटे, अर्धी वाटी मटार, गरजेनुसार मीठ. काही मटार मी बाजूला काढून ठेवलेली आहे. या सगळ्या भाज्या मिठामध्ये व्यवस्थित परतून घेत आहे. आता यामध्ये टाकते भाज्या बुडेल एवढं पाणी. कुकरला झाकण लावून चार ते पाच शिट्ट्या करून घेते. पहिलेच पाण्यामध्ये चार ते पाच बेडगी मिरची भिजू घातलेली आहे आणि आता त्याचीच मिक्सरला पेस्ट करून घेत आहे. आपण बघू शकता वाटल्यानंतर मस्त कलर आला आहे. बऱ्याच वेळा काय होतं, भाजीला तरी येण्यासाठी आपण जास्त तेल घालतो, नाहीतर एकतर कलर, त्यामुळे अशी मिरची वाटून घालायची. आता मिक्सरला काढून घेतो लसूण आणि अद्रक. भाज्या पण व्यवस्थित शिजलेल्या आहे. आता काय करायचं माहिती आहे का, थोडीशी भाजी मिक्सरच्या भांड्यात टाकायची आणि त्याची पेस्ट करून घ्यायची. आता ते का, चला तर पुढे दाखवते. आता इथे आपण सगळी तयारी करून घेतलेली आहे. यामुळे काय होतं, एकतर आपण काही विसरत पण नाही आणि आपली फजिती पण होत नाही. कढईमध्ये मी अर्धा वाटी तेल घातलं. ते गरम झाल्यानंतर त्यामध्ये टाकते लसूण अद्रक पेस्ट. आता ही तेलामध्ये परतून घेते. एवढी परतून घेते की त्याला तेलही सुटलं पाहिजे आणि त्याचा कच्चापणही गेला पाहिजे. त्यानंतर घालते बेडगी मिरचीची पेस्ट. आता ही मिरची पेस्ट पण मी तेलामध्ये व्यवस्थित परतून घेते. लसूण अद्रकप्रमाणेच याचाही कच्चापण गेला पाहिजे. थोडीशी परतायची मेहनत घेतली की भाजीला कलरही छान येतो आणि चव पण अप्रतिम लागते. अर्धा चमचा हळद आणि फ्रोझन एक वाटी मटार, दोन ते तीन चमचे pavbhaji masala. आता हे सगळं पुन्हा एकदा मी परतून घेत आहे आणि शिजलेल्या भाज्या स्मॅश करून घेत आहे. त्यामधल्या वाटीभर भाजीची आपण मिक्सरला पेस्ट करून घेतली होती ती का, त्यामुळे काय होतं, भाजी मिळून येते, म्हणजे पाणी एकीकडे भाजी एकीकडे असं होत नाही. आता स्मॅश केलेल्या सगळ्या भाज्या मी कढईमध्ये टाकते आणि त्यानंतर भाज्यांची पेस्ट. आता हे सगळं पहिले व्यवस्थित मिक्स करून घेते. आता सगळ्या भाज्या शिजवल्या, त्याचंच पाणी मी बाजूला काढून ठेवलं होतं आणि आता तेच ह्यामध्ये घालते. आता आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे पावभाजी कशी असते, तेवढी सरसरीत करून यामध्ये घालते मस्त बटर.
त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर. आला की नाही पावभाजीला जबरदस्त कलर आणि त्याचबरोबर मस्त घट्टपणा. आता बाजूला तव्यावर आपण पाव भाजून घेऊया. त्यासाठी तव्याला पहिले बटर लावून घेतलं, त्यानंतर त्यावर टाकली थोडीशी पावभाजी आणि त्यावर करून घेतोय मस्त मसाला पाव. आता वरून पावाला थोडंसं पुन्हा एकदा बटर लावतोय. आता पावभाजी म्हटलं की त्यासोबत जरा जास्त बटर आलंच, त्याशिवाय काय मजा. आणि पावभाजी कशी खायची चला तर बघूया. आता त्यासाठी मस्त कांदा, लिंबू, काकडी, गाजर, पावभाजी आणि त्यासोबत मसाला पाव. सुटलं की नाही तोंडाला पाणी? तर करा मग ट्राय आणि आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.